सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त दखनी स्वराज्य.
मादळमोही येथे आर्ट ऑफ लिव्हिंग तर्फे वृक्षारोपण व ग्राम स्वच्छता अभियान. मादळमोही येथे आर्ट ऑफ लिव्हिंग तर्फे सुरू असलेल्या आनंद अनुभूती शिबिराच्या निमित्ताने सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. या अंतर्गत गावातील मारुती मंदिर व स्मशानभूमी परिसराची स्वच्छता करण्यात आली. तसेच पर्यावरण संवर्धनाचा संदेश देत वृक्षारोपण करण्यात आले. या स्वच्छता अभियानात सरपंच राजेंद्र काका वारंगे, अरुण जिजा वारंगे, आर्ट ऑफ लिव्हिंग प्रशिक्षक माऊली दोबोले, आदिनाथ गावडे यांच्यासह स्वयंसेवक गणेश यादव, महादेव जगताप, अंगद मोहिते, शिवाजी काचोळे, संभाजी तळेकर, रविराज तळेकर, आनंद अडाणे, भागवत केकरे, सोमनाथ ढेबरे, माऊली आखाडे, अभिजित डेंगळे, रोहित भागवत, तुकाराम पायघडे, अमोल रसाळ, अमित बिर्ला भाऊ, रोहित भागवत, दिलीप पवार, दिलीप खंडागळे, वैभव पवार, भोपळेताई, यादवताई, काचोळेताई तसेच गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. राबविण्यात आलेल्या या उपक्रमामुळे गावात स्वच्छता व पर्यावरणाबाबत सकारात्मक जनजागृती झाली असून ग्रामस्थांनी या उपक्रमाचे कौतुक केले. दखनी स्वराज्य न्यूजसाठी महाराष्ट्र.
आज आपण आर्ट ऑफ लिव्हिंग या फाउंडेशनतर्फे मादळमोही गावामध्ये स्वच्छता कार्यक्रम आपण आयोजित केला होता. त्या स्वच्छतेच्या कार्यक्रमामध्ये आपण ग्रामपंचायतच्या समोर स्वच्छतेचे काम केलं. पुन्हा हे आपले मारुती मंदिर तिथं पण स्वच्छताचं काम केलं आणि वृक्षारोपण पण आपण केलेलं आहे. आणि आज आपण दहनभूमीमध्ये सुद्धा आलेलो आहोत. तिथं बी आपण पूर्ण साफसफाई करून एकदम ओके करून आपण हे केलं.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त दखनी स्वराज्य.